मारुती दामाजी खेडेकर, अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संघ त्याचा माजी अध्यक्ष आणि प्रामुख्याने 91 ते 98 या कालावधीत जे मुख्याध्यापक संघ झालं त्याचा संस्थापकही आहे. विदर्भ अध्यक्षही राहिलो मी 3-4 रेजिम. आजची स्थिती पाहिली शिक्षण व्यवस्थेची तर सरकार जरी बोलत असलं पैसा नाही, परंतु दुनियाभराचा कर्ज घेऊन रोड करायला पैसा आहे, भ्रष्टाचार करायला पैसा आहे. आज नव्यानं कुंभमेळा होत आहे लवकरच, तिथे पैसा आहे. पण जर डेव्हलपसाठी, विद्यार्थी विकासासाठी पैसा नसेल आणि गरिबाचे पोरं, दारिद्र्य रेषेखाली पोरं जे ग्रँटेड शाळेत शिकतात.
सरकारवर आरोप लावून राहिले साहेब तुम्ही. सरकार म्हणते की धर्माचं काम झालं पाहिजे.
धर्म करावं पण जिवंत माणसाला मारणं, एज्युकेशन न देणं म्हणजे जैसे ते राहणार ना, आदिवासी आदिवासीच राहिले पाहिजे. हा प्रकार जर
काय तुमचं असं म्हणणं आहे की कुंभमेळा नाही झाला पाहिजे?
कुंभमेळावा करावा परंतु विद्यार्थी विकास झालाच पाहिजे. अहो शाळा बंद करायची नाही म्हणायची, आणि जर शिक्षकच नाही तर शाळा बंद करणे नाही तर काय होय? वेतनेतर अनुदान नसेल तर ती शाळामध्ये खडूफळा कसं होईल? आज एका शाळेमध्ये 14 आहे तर 4 लोक परमनंट आहे आणि तिथे 10 लोक जर टेम्पररी लोक असतील कॉन्ट्रीब्युशन करून तर खरंच एज्युकेशन होईल का? प्रायमरीमध्ये 20 पोरं आहे, तिथे शाळा बंद, आणि कालच म्हणते सरकार की नाही आम्ही शाळा बंद करणार नाही. मग तिथे 1 ते 4 वर्ग आहे, 5-5 पोरं जरी असतील त्यांचा विकास कोण करणार?
सरकारने 14,000 शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तो निर्णय चुकीचा आहे. खऱ्या अर्थाने गाव तिथे शाळा किंवा NCERT काय म्हणते,
हे तुम्ही म्हणता गाव तिथे शाळा, पण सरकार म्हणते आम्ही 20 पट संख्या असलेली शाळा जर नसेल तर आम्ही बंद करू.
अहो कालच म्हटलं बंद करणार नाही. दररोजचं स्टेटमेंट आहे आणि लोकांना चुत्या बनवणं आहे. यायचे पोरं अमेरिकेत शिकतील, हा यांचे घरं सिंगापूरला होतील. ऐका, उदाहरणार्थ फडणवीसच सांगतो, हा यांना बँका होतील 16-16 मोठ्या बिल्डर योजना नागपुरातच आहेत, मुंबईत असतील काय जाऊ द्या. आणि आमचा रोड चालला ना गोंदियाकडे, त्याच्यावरच्या जमिनी यांच्याच, आता 5 पट रक्कम भेटणार. तर हे काय पुंजीपती बनायचा विचार आहे की नाही? म्हणजे या देशामध्ये लोकशाही आली आणि लोकशाहीच्या पूर्वी काय होतं, 1000 एकर जमीनवाल्याला 1000 मताचा अधिकार होता, 1 एकरवाल्याला 1 मत होता. तोच प्रकार यांनी आणत आहेत की नाही असंच दिसून येते. म्हणजे लोकांना चुतिया बनवायचं आणि खऱ्या गरिबांच्या पोराला एज्युकेशन द्यायचं नाही, हे कुठलं सरकारची नीती आहे? नागपूर सारख्या ठिकाणी उपशिक्षणाधिकारी कडे चार्ज आहे खोडतोड करणाऱ्याला अटक होते, पण अप्रोल कसे आले, कुठून आले त्यांना काहीच होत नाही. सरकार सोडून द्या, चुत्या बनवणारी सरकार आहे नंबर 1ची.
तुमच्या काय मूळ मागण्या आहे? जर मागण्या मान्य नाही केल्या तर काय करणार तुम्ही?
हा, आमच्या मूळ मागण्या नसेल तर आम्ही पुढच्या काही भरपूर काही करणार आहोत, ते सरकारला सांगू आज. परंतु प्रामुख्याने 1 नोव्हेंबरला यांना खरं अर्थात ह्या शाळा चालूच होत्या. हे लोक 99ला लागले, 2000ला लागले. यांना हे माहीत होतं का 5 वर्षात आपल्याला अनुदान मिळेल आणि 2005ला सरकारने डिक्लेअर करून दिलं की अनुदान नाही. त्यांचा थोडी दोष आहे तो. ते त्याच्या म्हणजे सरकारच्या आर्थिक स्थितीमुळे त्यांना अनुदान काही टक्केवारी आली नव्हती. तर शाळा जेव्हा आहे तर माणसा त्यांना पेन्शन द्यावीच लागेल. पेन्शन ही त्याने केलेल्या कामाचा मोबदला आहे.
नागो गाणार, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा राज्य कार्याध्यक्ष आणि माजी आमदार.
पूर्ण माहिती व्हिडिओ क्रॉप झालेला आहे.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही राज्यव्यापी संघटना आहे. शिक्षक हित, शिक्षण हित आणि राष्ट्रहित या त्रिसूत्रीवरती काम करते. या राज्यव्यापी संघटनेतर्फे आज एक दिवसीय धरणा आंदोलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये ज्वलंत मागण्या शिक्षण क्षेत्रात ज्या निर्माण झाल्या आहेत, शासनाने केलेल्या आहेत, त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. त्यामधली पहिली अत्यंत ज्वलंत मागणी मराठी संस्कृती संपुष्टात आणणारा 15 मार्च 2024चा संच निर्धारणाचा शासन निर्णय हा रद्द केला पाहिजे, ही पहिली मागणी आहे. शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्यांना TET परीक्षा अनिवार्य केल्याबाबतचा जो निर्णय आहे तो रद्द करावा, याकरता मागणी आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले परंतु 100% अनुदान 1 नोव्हेंबर 5 नंतर मिळालं त्या सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. 31 ऑक्टोबर 2005चा शासन निर्णय आणि 29 नोव्हेंबर 2010चा शासन निर्णय रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, ही मागणी. स्कॉलरशिप जी आहे ती नवीन दराने द्यावी, नवीन महागाई भत्त्याप्रमाणे, ही मागणी आहे. नंतर वेतनेतर अनुदान हे देण्यात यावं. अद्ययावत वेतन अनुदानाच्या आधारावर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची जी पदं रद्द केली ती पुनर्स्थापित करावी.
भ्रष्ट शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहे त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई, फौजदारी कारवाई करावी, अशा या मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन करतो.
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जुनी पेन्शन लागू करा म्हणतायत, सरकार म्हणते आमच्याकडे पैसा नाही आहे आणि त्याच्यामुळं आम्ही पेन्शन देऊ शकत नाही, होऊ शकते आम्ही नवीन पेन्शन सुद्धा बंद करू. याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकार म्हणते पैसा नाही, तर सरकारचं कामच पैसा आणणं आणि समाजाच्या भल्याकरता खर्च करणं. जर पैसा आणू शकत नसेल तर सरकार चालवण्याचा त्यांना नैतिक अधिकारच नाही, त्यांनी गमावलेला नैतिक अधिकार.
सरकारचा एक निर्णय अजून आहे की 20 पटसंख्या असलेल्या शाळाच्या खालती आम्ही त्या शाळा बंद करू. त्यामध्ये 14,000 शाळा बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
20 पेक्षा कमी विद्यार्थी संख्या जी झाली त्याला सरकारचं धोरण जबाबदार आहे. सरकार आपलं धोरण बदलत नाही आणि शाळा बंद करू म्हणतात. म्हणजे मराठी भाषिक महाराष्ट्रात मराठी मातृभाषेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र हे सरकार करते आहे, याची लाज या सरकारला वाटली पाहिजे.
वेणुनाथ कडू, प्रांताध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद. आज
काय विषय आहे तुमचा आजच्या धरणे आंदोलनाचा?
प्रामुख्याने आमचे आमदार नागो गाणार यांनी जे सुचवलं त्या 23 मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करतोय. मराठी माध्यमाच्या शाळा प्रामुख्याने बंद पाडण्याचं जे शासनाचं षडयंत्र, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि बहुजनांचे विद्यार्थी, ज्या पालकांचे जे विद्यार्थी ज्या शाळेत शिकतात अशा शाळा पटसंख्या इतर कारणं करून ज्या बंद पाडतात अशा मागण्यांना घेऊन आणि शिक्षक हितांच्या मागण्यांना घेऊन आजचा आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं धरणे आंदोलन करतोय.
असं कधी म्हटलं जाते की गाव तिथं शाळा असा प्रयोजन होतं, पण ते प्रयोजन कुठं ना कुठं बंद होताना दिसत आहे. सरकार सरकारी शाळा बंद करण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे आणि शिक्षकांना वेगवेगळे कामं लावत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रामुख्याने या दोन्ही विषयांना महत्त्वाचे विषय घेऊन की चालू वर्षी 200 दिवस प्रत्यक्षात शाळा सुरू असावी आणि प्रत्यक्षात पाहिलं तर 90 दिवस शाळेमध्ये निरनिराळे उपक्रम केले गेले आणि त्या निमित्ताने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जे नुकसान झालं तर या उपक्रमाला बंधन घालावं, याच्यावर काही योग्य प्रकारे वार्षिक नियोजन जे करता येईल त्या पद्धतीने करता यावं, हाही आमचा मागणी आहे. आणि जो 20 पटसंख्येच्या अभावी जे शाळा बंद करण्याचा कालचा निर्णय घेतला होता महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने दिलेल्या निवेदनाद्वारे, याच्यावर तात्पुरती स्थगिती या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 25-26च्या संच निदानापर्यंत दिलेली, हा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं एक यश आहे.
तुमचं जे आज आंदोलन आहे, तुमच्या ज्या मागण्या आहे, जर ह्या मान्य नाही झाल्या तर तुमचं पुढचं काय धोरण असणार आहे?
या ठिकाणी पुढचं आंदोलन ज्या शासनाला आम्ही निवेदन दिलेले की या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर पुढचं आंदोलन आम्ही तीव्र संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्याच्या ठिकाणी आणि विभागाच्या ठिकाणी करण्याचं आमचं मानस आहे.